बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यात आजही पावसानं धुमाकूळ घातला. विशेषतः मुंबई आणि उपनगरांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. अर्धी मुंबई पावसाच्या पाण्यात गेली आहे. दुसरीकडे राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत असून Kolhapur जिल्ह्याला आज दिवसभरात पावसानं थोडी उसंत दिली असली तरी डोंगराळ भागात आणि धरण क्षेत्रात कोसळलेल्या धुवाधार पावसामुळे शहरातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत आहे. पंचगंगा नदीमध्येही पाणी पातळी झपाट्यानं वाढू लागली आहे. राजाराम बंधारा, शिंगणापूर बंधाऱ्यासह तेरा बंधारे पाण्याखाली गेले असून या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. आता पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. गेल्या पाच दिवसांपासून राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः शनिवारी सायंकाळपासून बारामती, जळगावसह मुंबईला पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळं मुंबई जलमय झाली आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रालाही पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. Kolhapur जिल्ह्यालाही चार दिवस पावसानं चांगलंच झोडपलं होतं. मात्र आज दिवसभर शहरासह जिल्ह्यात पावसानं उसंत घेतल्याचं दिसून आलं. धरण क्षेत्रात आणि डोंगराळ भागात सातत्यानं कोसळणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील धरणांबरोबरच नद्या नाल्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढू लागली आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा दोन दिवसांपूर्वीच पाण्याखाली गेला असून शिंगणापूर बंधाऱ्यावरून पाणी वाहत असल्यानं या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तसंच जिल्ह्यातील एकूण तेरा बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी वाहतूक थांबवण्यात आली आहे. पंचगंगा नदी पात्रातील मंदिरं पाण्याखाली गेली असून नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. त्यामुळे पुढील दोन दिवसात मान्सून आणि अरबी समुद्रातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तयार झालेला पाऊस अशा दुहेरी पावसाचा सामना नागरिकांना करावा लागणार आहे.